आहे की कुणाला तिकीट द्यायला मी कारणीभूत होतो आणि का दिलं हे मी कधी कुठल्या व्यक्तीला सांगितलं नाही, कारण पक्षात एकोपा राहावा, पक्ष एकमताने चालावा आणि कुणालाही काहीही कळू नये पण त्याला रिझल्ट मिळावा असा प्रयत्न करणं आवश्यक आहे. पण दादांनी अतिशय खुलेपणाने आमच्यातून तिकडे गेल्यामुळं त्यांनी मोकळेपणानं अण्णा बनसोडेंना कसं तिकीट मिळाले हे सांगितलं. पण वस्तुस्थिती अशी आहे की दादांनी आणि मी मिळूनच त्या मतदारसंघात दुसरं नाव मुंबईत ठरवलं. त्यानंतर दादा गेले पुण्याला. पुण्याला काही लोकांनी दादांना घेराव घातला टोल नाक्यावरच, आणि मग टोल नाक्यावर घेराव घालून ते म्हटले हे तिकीट बदला आणि अण्णांना द्या. आणि मग दादांनी मला फोन केला, जयंतराव असं असं करायचंय, काय करायचं? मी म्हटलं तुमचा जिल्हा आहे, तुम्ही निर्णय घ्या. आणि मग दादा म्हटले मग मला एक एबी फॉर्म लागेल. मी म्हटलं एबी फॉर्म ऑलरेडी पुण्यात आहे, आणि तो एबी फॉर्म अण्णा बनसोडेंना दिला. ज्यांना तिकीट मिळालेलं त्यांना मी कळवलं तुम्ही एबी फॉर्म भरा, एबी फॉर्म जरी दिलेला असला तरी तुम्ही काही अर्ज भरू नका. आमचे अण्णा सुदैवानं निवडून आले आणि निवडून आल्यानंतर अण्णांच्या कार्यालयात मी एकदा गेलो होतो. सगळ्या सदस्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. कधी जमलं पिंपरी चिंचवडला तर अण्णांच्या कार्यालयात, दादा तुम्ही गेलाय का अण्णांच्या कार्यालयात? माननीय अजितदादांनी त्यांना विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून, तुमच्याकडे बघून बोलतोय अध्यक्ष महोदय, ही पद्धत जरा बंद केली पाहिजे. हा जो प्रकार असतो ना, मंत्री मुख्यमंत्री यांच्याकडे येऊन मागं बसायचं आणि त्यांना सतत काही फिडिंग करायचं, त्यामुळं त्यांचं लक्ष, माझा विषय सांगत असाल तर तुम्हाला परवानगी आहे. ठरले. अध्यक्ष महोदय, आपल्या सभागृहामध्ये उपाध्यक्ष म्हणून आता अण्णा बनसोड बसणार आहेत. मगाशी मागच्या वेळी अपेक्षा होती की सर्वांना समान न्याय त्यांनी द्यावा. त्यांचा स्वभाव बघितला तर त्यांना नक्की समान न्याय देण्याची बुद्धी आहे, सगळ्यांना ते चांगला न्याय देतील असा मला विश्वास आहे. पण मी अजितदादा तुमचंही कौतुक करेन की तुम्ही तुमच्या सगळ्या 40-41 आमदारांमधून अण्णा बनसोडेंची निवड केली आणि एका दलित समाजाच्या सामान्य घरातल्या माणसाला या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून आणण्याचं काम केलं.
शेवटी आपल्या विधानसभेत सर्व घटनेप्रमाणे घटनेची चर्चा करतोय, सर्वजण समान आहेत. एकदा निवडून इथं आला की, पण तरी देखील जास्त प्रोत्साहन देण्याचं काम आज या निमित्तानं अण्णा बनसोडेंना त्या ठिकाणी बसवण्याचं आज होतंय. मी त्यांचं माझ्या पक्षाच्या वतीनं आमचे पूर्वज असं म्हणेन किंवा आमच्या पक्षातले पूर्वीचे सदस्य म्हणून मी त्यांच्या कारकिर्दीला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या सभागृहात सर्वांना आपण न्याय देत असताना आपल्या सर्व बाजूचं समान न्याय देण्याची बुद्धी कायम आपण ठेवाल अशी अपेक्षा मी या ठिकाणी करतो.